30 मार्च 2025 पर्यंत निधी वितरण केल्या जाईल. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. राज्य सरकारने 31 मार्च 2025 पर्यंत पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती निधी वितरित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. या कालावधीत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा निधी जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याची माहिती अचूक असल्याची खात्री करावी, जेणेकरून निधी वितरणात कोणतीही अडचण येणार नाही. पीक विमा योजनेची भविष्यातील दिशा. राज्य सरकारने पीक विमा योजनेला अधिक मजबूत करण्यासाठी विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. यामध्ये डिजिटल पंचनामा, मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे दावा दाखल करणे, सॅटेलाइट इमेजरीद्वारे पीक नुकसानीचे मूल्यांकन अशा अनेक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. यासोबतच शेतकऱ्यांमध्ये पीक विमा योजनेबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी प्रशिक्षण शिबिरे, कार्यशाळा आणि प्रचार मोहिमा राबविण्यात येत आहेत. यामुळे अधिकाधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती निधीच्या वितरणामुळे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळणार असून त्यांना पुढील हंगामासाठी शेती करण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा उतरविण्याचे महत्त्व ओळखून या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या शेती व्यवसायाला सुरक्षिततेचे कवच प्रदान करावे. 31 मार्च 2025 पूर्वी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या निधीचे वितरण होणार असल्याने शेतकऱ्यांनी आपली बँक खाती अद्ययावत ठेवावीत आणि आवश्यक दस्तऐवज तयार ठेवावेत. यामुळे निधी वितरणात कोणतीही अडचण येणार नाही आणि शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळू शकेल. अशाच नवनवीन माहितीसाठी.